नुकतीच सोशल मीडियावर एक बातमी व्हायरल होती. त्यात आपल्याला इन्कम टॅक्स विभागाचा अजब कारभार पाहायला मिळतोय. एका गरीब मजुराला तब्बल 300 कोटी रुपयांची नोटीस देण्यात आली. ही नोटीस मिळताच संबंधित मजुराची तब्येत खालावली. एवढा मोठा धक्का त्याला सहन न झाल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. ही घटना नागपूरमध्ये घडली. मूळचे मध्य प्रदेशमधील असलेले चंद्रशेखर कोहाड हे नागपुरात मजुरीचं काम करतात. त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अशात त्यांना इन्कम टॅक्स विभागाकडून 314 कोटी रुपये थकीत भरणं असल्याची नोटीस आली. तर नागपूर आयकर विभागाकडून त्यांचं मूळ गाव असलेल्या मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यात मुलताई नगरपालिकेकडे त्यांच्या मालमत्तेची चौकशीसाठी देखील नोटीस देण्यात आली. मात्र कोहाड यांच्या नावावर कोणतीही जमीन नोंदणीकृत नसून तशी माहिती त्यांनी आयकर विभागाला दिल्याचं समोर आलंय. कोहाड यांनी 2013-2014 या आर्थिक वर्षात हजारो कोटी रुपयांचा व्यवहार केलाय असा दावा आयकर विभागाचा आहे. 314 कोटी रुपये हे फक्त थकीत आयकराचे असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी सखोल चौकशी व्हावी अशी विनंती चंद्रशेखर कोहाड यांनीच केली आहे. त्यांची पत्नी गंभीर आजारी असून नोटीस मिळाल्यापासून संपूर्ण कुटुंब मानसिक तणावात आहे. ते स्वतः हृदयरोगी असून आयकर विभागाच्या या अनपेक्षित नोटीसमुळे त्यांची प्रकृती बिघडली. तर चंद्रशेखर कोहाड यांनी हजारो कोटी रुपयांची उलाढाल केली आहे याचा आमच्याकडे पुरावा असल्याचं आयकर विभागाचं म्हणणं आहे. शिवाय कोहाड यांनी देखील चौकशीत अनेक गोष्टी कबूल केल्या आहेत असा दावाही आयकर विभागाने केलाय. यामुळे या प्रकरणात पुढे ट्विस्ट निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.